असं गवळण जबरदस्त गवळण म्हणा एखादी अशी नाचून म्हणा गवळण जरा.
जबरदस्त.
<laughs> नाचून म्हणले पाहिजे. इथं या इथं या म्हणा एखादी गवळण.
बाळ सगुण गुणाच तान ग, बाळ सगुण गुणाच तान, काय दिसत या गोजीर वान ग, बाळ दिसत या गोजीर वान, काल टिकच घेता आळ ग गवळ्याच्या नारी, काल टिकीच घेता आळ ग गवळ्याच्या नारी, तुम्ही लपून याचा चेंडू का लागत याच्या पाठी, तुमची एवढीच रीत बाई खोटी ग गवळ्याच्या नारी.
हा. <laughs> वा वा. हम्म. वा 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 वा.
बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतय गोजीरवान, काय सांगता घराने ग गोकुळच्या नारी,
हम्म. हम्म. वा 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 वा.
तुम्ही बारा घरच्या बारा.
हम्म. बारा घरच्या बारा. हा. म्हणा बरं दुसरं म्हणा, दुसरं म्हणा म्हणा म्हणा. काय नाही होत.
बस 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 झालं बस झालं बस.
बरेच लोकांपर्यंत पोहोचायला तुम्ही चांगलं. आणि अभंग मांडलात ना तुम्ही, का वाईट थोडंच मांडलात काय? म्हणा म्हणा. आय बघत एका बरं दुसरं गाणं म्हणा, दुसरं अभंग म्हणा.
आजी चालू का ती?
हा चालू चालू म्हणा. लाईव्ह आहे लाईव्ह.
नाही आता नको नको, बस बस, माझा आवाज बसला आता.
बर बर. तर मित्रांनो, मामाचा आवाज बसलेला आहे आणि आवाज बसल्यामुळं मामा गाऊ शकत नाहीत, अभंग म्हणू शकत नाहीत, परंतु आपल्या आग्रहा खातीर आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी एक गवळण म्हणली आहे, कन्या सासुरासी जाये मागे परतून पाहे. चांगली गवळण, म्हणजे सॉरी अभंग आहे आणि एक गवळण म्हणला आहे.
हा बघ,
आता मी म्हणू नको कन्या सासुरा एकच कडवं, मला काय जास्त.
वा, एकच कडू म्हणा, पण छान म्हणा, मला आवड नाही, म्हणा तुम्ही एक.
कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, कन्या सासुऱ्यासी जाये.
वा, क्या बात आहे, शाबास. मागे परत तुम्ही पाहे. धन्यवाद. कन्या सासऱ्या कैसे झाली माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसीन केशवा,
मला तर वा वा. केव्हा
केव्हा भेटसीन केशवा,
केव्हा भेटशील केशवा, कन्या सासुऱ्यासी जाये.
कन्या सासऱ्यासी जाय. वा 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 वा.
म्हणजे मला अभंग पाठ नाही, पण म्हणलो मामामुळं.
तर धन्यवाद मित्रांनो, ह्या मामाची भेट झाली होती आणि बरेच आपले पुण्याकडे मित्र आहेत, फॉलोअर्स आहेत की ते म्हणले होते मामा कुठे गेलेत, खूप दिवस झालं मामाला तुम्ही व्हिडिओ मध्ये घेतलं नाही.
हा.
<laughs> मामाला घेतलं नाही. मी म्हणलं मामा आहेत आणखी, मामा आहेत आणखी.
गेले नाही, गेले नाही.
<laughs> तर मी तुम-, तुमची मामासोबत भेट घडून आणतो. भेट झाली आहे, धन्यवाद. इथंच थांबतो आणि पुढच्या वेळेस मामाला असंच कधीतरी एखादी संधी देऊन चांगल्या, म्हणजे आता समजा आता दिंडीच्या दिंडीमध्ये जाणार आहेत ना तुम्ही, त्यावेळेस मामासोबत आपण दिंडीमध्ये जाऊ आणि असं अभंग गवळणी उ-, उडून देऊ धूमधडाका ते.
अरे बरं, हा आनंद लुटू. हा.
तर तोपर्यंत जय महाराष्ट्र.